हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा जीवलग.
हॅलो डार्लिंग, माले का नाही तू गैरे आवडस.
मला तू बी गैर आवडस.
मी बी म्हणजे असा कितलाक मितलाक आवडतोस तुले?
अरे म्हणजे मला तूच आवडस.
पिल्लू, मी तुनार बलत प्रेम करस.
तू काय करू शकस बरं मनसाठी?
अरे मी मी तुनासाठी जीवन संपाडू शकस.
मग तू मरणार कस काय नाही?
हो काय मुसडानी, मी फक्त जीवन संपाडाना बोललो, कोण संपाडतो त्यांनी बोललो.
नीट बोल ना मग. तुला काय काया मुसडान दिसरा नु का? तू बी तर काय शे ब्लॅक डायमंड.
हो तू नीट राय बरं जाडी म्हैस.
पिल्लू तुला एवढा राग का बरं यस?
मी लालती का खास म्हणून.
पिल्लू आपलं जर लग्न जाय तर
मग काय सहा महिना मस्तून मांडीवर पोरा घेतीन.
मेंटल माणूस, मी बाई ये बकरी नाही ये, सहा महिना मग पोरे खेळाडू.
डार्लिंग, आपला पोराचं नाव काय ठेवा?
एक ना नाव आत्माराम, दुसरा नाव गंगाराम.
नाव असं पाहिल डायरेक्ट तोंड मधून एक सेकंड मा निघाल पाहिल.
तूच देखत बट मग काय नाव ठेवा ना.
यू छू
ऐ पोरे पैदा करणार आहेत काय कुत्रा मांजरा नाही.
कधीर नाव कितलं सोपं आहे, यू युन छू छू.
का रे तू काही काच कुयरा खायचं पैदा व्हायले का मेंटल भेजा ना का?
डार्लिंग, तून घराला जर आपला लग्न नाही म्हणतील मग
मग आपण फरार होई जाऊ, पयाला काय टाइम लागस का?
पयान तर काही नाही, पैसे जाऊ सुद्धा आपण. पण जर पोलीस मिले जर सापडे गुत ना, बेकार कुत्रा चपालतीन माले. तू ना काय.
मग पिल्ल्या तू मनसाठी मार नाही खाऊ शकत.
अरे वा, म्हणजे मी मार काय जेल मा जाऊ आणि तू दर दुसरा बैल.
मी तर तुमसाठी जीव बी दिली असू, पण गांडू तू नाही का एवढं बी नाही विराय नका.
हाव कोणासोबत गुलगुल कर नाही एवढा?
अव मन बापने पटी जमा पुंजी जमा करेल, पटी तुना नावर कर देसू. मग मन बाप आता कटोरा का धरे ना तरीच चाली.
का रे ओ भिकार चोर, तू त्या पोरसाठी भिकारी जाय तर जाय, आता आमले बी कर ना का?
कोण शे रे भिंगोटी मदार मग बच बच करा आणि देत तीन पा फोन.
या बंगार पोरीस ना नांदे लागना का तू?
भंगार नाही, फक्त तीनच बॉयफ्रेंड आहेत म्हणा मला.
तू फोन ठेव म्हैस.
माले वाटणं मना भाऊ गैरागुनी शे, पोऱ्याले बिडी काढी ना शोक नाही, पण तू तर आपल्या खानदाना नाव खड्डा मा घाल रायना.
नाही हो अक्का, तसं काही नाही ना.
तुम्हाला शानपाला चिकाट रायना का? थांब, तुला नाव आप्पा पास सांगस.
नाही हो अक्का, कथा सांग राणे आप्पाले. तो माणूस नाही राक्षस आहे राक्षस. शेंगदाणा कुट्टाना कुटी टाकी माले.
आई तुले त्या जिपरीना नांदे लागानं पहिले समजायला पाहिजे होतं.
खुशी बेटा, पाणी लय बरं. आणा का बेटा पाणी?
हा.
आप्पा भाऊ वाया गया.
का बर काय जाय बेटा?
हाव कोणत्या तरी जिपरींना नांदे लागीस नुसतं फोनवर गुलगुलू करस.
कथा गुलू गुलू करस हो, मी तर त्याला चांगलं घरी ठेवलं होतं.
आप्पा तुमल्या मम्मी कधीच नाही सांगी राहीन ती आवरील्या येले आवरील्या, पण तुम्ही ताय का नाही मम्मी तुम्हीच तर त्याला डोक्यावर बसायला ठेव.
बरं जाय तुम्ही मम्मी गावले जायले त्याले टांगती तर टांगती, माले बी उलपट टांग देती.
अहो आप्पा हो त्या पोरले सांगस पण बापलं नाव ना सर्व तुला नाव कर देसू.
मी म्हणा भाऊनी जमीन इसकैसन आणि लोकेश ना बांधे कोरी कोरी सन मी एवढं जमा करेल शे आणि अहो भिकार चोट सांगी राहणार पोरणा नावर कराना.
आप्पा मला तर असं वाटत त्या जिपरीनी यानावर जादू टोना करेल शे.
ओ बापरे, म्हणा एकच जापरामा त्यांना बट्टा जादू तो ना निघी जाई. मला त्या बाडकवले कथा शेतो तो देखच त्याले मी इथला माती गाय का तो.
भाऊ ओ भाऊ.
अरे ओ सुकाई ना आता इरा ना का तू रे?
काय शे
तू मायनन मन लगन शे आता ये तू तारीख धरणं शे.
काय जाय काम होईतला आराम रानात.
मी आई काय ऐकी रायनू?
मला काय माहिती तुम्ही काय की रानात
कोणता भवानी ना नांदे लागना तू रे?
ते किती नाही काही नाही मी म्हातारा लगे. आप्पा तुमने माहिती पडे की आता सांगितले तुमने मी बटा दे.
खरं खरं सांग बडवी ना, नाही तर तू कंबडच मोडी टाकसू.
आप्पा माले एक करोड सच्चा प्यारू झाले तीन साठी डायरेक्ट मी मरी जासू, पण ती मनसाठी मरी का नाही ते नाही माहिती.
अरे सच्चा प्यार एक धोका आहे धोका.
मग मोदीने मी तर सांगत आजचे दिन आएंगे, मग तो बी तर एक धोका आहे ना. मग ते काय बी असो आप्पा मला ती पोरोड सच्चा प्यारू झाले.
ओ बैल बुद्धी ना, चायना ना वस्तू आणि भारतने बायासवर कधीच भरोसा ठेवानी.
हा ना मग म्हणे मम्मीला स्टोम नशा आहे. थांबा सांगसच मी मम्मीले.
हा ना मग तू मायना भलत लागस तुले, तू मायना चंपाश आहे ना.
बाई ना भाऊ मन राय ना बाजूले आणि येस ना दांगड लटकी काय आठे.
अरे तुले पैदा करी सनच मोठा दांगडो झाले तात्याव.
ते तर काय बी हो मन खरं प्रेम शेती नावर जान शेती म्हणी जान.
ओ जान पोट ना या वर्षाले ना तुला एखादी चांगली पोर दे किसन तू ना लगन उडाई टाक तू.
तताच शिलगडा तुम्ही चांगली पोर मला एकदम आपितर पोर पाहिजे म्हणजे कसं नाते कसा टर घालायला पाहिजे.
हा चांगली बिनवैनी सांडली म्हणजे कसं बशी ते आमना बोकांडे.
आप्पा ओ आप्पा.
का रे भाऊ समीर ये ना घर मा आज कस काय ये ना कर?
काय नाही आप्पा, उनुसाच भेट आले म्हणतो.
असं आहे का? बरं चालू आहे का मग?
काय चालेल आपलं तेच टोपी मोजा काडी गाडी चालला समीर भाऊ टोपी मोजा इकाले.
असं आहे का? चांगलं आहे गाड्या मग.
मग काय चाललं बाकी, काय म्हणत पोऱ्या बिऱ्या?
काय सांगू समीर भाऊ, हाऊ लपडा करायला लाग गया पोरीस ना नांदे लागी काय अहो बाडकऊ.
बापरे, चांगलाच पुढे चालले गेला तुम्हाला पोऱ्या आहो, तुम्ही इज्जत माटी मागाली मग आहो.
अरे हो काका ना कथा बरेल घर आगलाय ना शांत बट ना.
समीर भाऊ येले उपटान सुपटात करस मी येणे तंगड्याच वर टांगस मी आते.
तू थांब आप्पा, समजाडच मी गेले. काय शेती पोर मा, कोण शेती जिपरी?
ओ समीर भाऊ नीट बोल ना. अरे मना प्यार से तो प्यार मन बापने होणारी ऊ शेती तू जर मत नवना ना भाऊ आपलं डोकंच पीड जाई.
अ लसण्या मनासमोर बिगर चड्डीना फिरे तू काय प्यार प्यार करा ना आणि मला शिकाडा ना का तू?
काय करशील तू?
तुझी नसबंदीस का टाक सुमी, मग तुला लगीन करीत बी काही फायदा होणार नाही.
आशू ए आशू, का रे आप्पा ना?
कोण आराय मारा नसल?
ओ बापरे, आप्पा तर घरमाच बसेल छे भो. का रो तुला तटे भेटायला बोलाय ना रे.
कोणी बोलावा रे?
तुझे कॉलेजचा मित्र आहे आशू ना?
कोणी भला आहे रे? आणि फेवरेट म्हणजे काय तुला माहित आहे का?
फेवरेट म्हणजे दोधी लेक जान आहेत त्या, एकच ताटी मग खातस त्या, समजलं काका तुले? दोंड्या म्हणतस माले.
धोंड्या हात आहे बेटा.
मग बोला ना आप्पा.
तुनाच पाय मत तुना तो बडवी ना.
समजा माहित पडे रेसली.
अरे बट्ट माहित पडे की होतेसले. बरंच आहे तू लाग ना, नाही तर मनावर पटकी फिरणार होती तिथून फिरी गे.
माईनी उपास भाऊ जडे जडे मीच सापडी जास भाऊ.
तुनाच पाय रे बिघड नाव बोकड्या.
अहो धोंड्यात नाही ये ना अख्ख खानदानच उघडेल शे.
हाऊस नाही याला बाप बी तसाच शे.
अय समीरा, मन बापले बोल नको बरं काही. काय कर मन बापनु तुले?
अरे परत येईन ते तमाशाला बाई तिथून आपल्या आण.
मग तू काय तमाशा मग कीर्तन करायला जायला होता का? आणि मला शानपणा शिकायला ना का तू?
मी सांगा होतं तरी या दोंड्यासोबत राहू नको असं.
मी नाही सांगत होतो ना भाऊले, तिनं मागे फिरायले, तिनं चुम्मा लेवाले.
बापरे, चुम्मा चाटी बी उजायले काय बाळकोनी.
चुम्मा चाटी चुम्मा चाटी नाही हो बाप्पा, दोन टाइम बाबा होता होता राही का तुम्ही.
बापरे,
आता तुमले माहित बी नाही शे, ते फक्त त्या पट्ट्याला माहित शे.
हो धोंड्या शांत पटना. आठ एखादी म्हणे पुरी कोणले सांगशी का?
कुणली अजून तर काहीच सांगेल नाही शे मी, त्यासले अजून नाही तरी माहित शे का? पोरवाला असं तुनावर बलात्कार केस टाक दिन ती.
बापरे, चांगलाच पुढे जायचे ना तू रे. लाजनी वाटणी का बाड्या तुले? मी तर चांगला करी टेल होता तुले. तू तर शांती मग क्रांती कर ना.
माय व, चांगला आगाऊ निघणार ना तू.
जाऊ दे अक्का, प्रेम करेल शे त्यांनी, गुन्हा थोडी करेल शे, नादान शे तो अजून, काय समजत रे.
मग तू कितला चाळीस ना टेम्पे होई का बहिणा सुकाईस ना दोन्ही बी. का रे हो धोंड्या लोसन तय हो त्या पोरणा मागे फिरे तय तुले सांगाले रोग होय ना होता का रे?
तुमले सांगितलं काय, तुमले पटाण नव्हती कधी पोर?
कशी पटाडी बरं म्हणे मम्मी आप्पाला बोकांडी बशीच आणि माटीमाच गाडी दे डायरेक्ट.
व अक्का थोडस थंड लेना. आटे काय चालू शे तू काय झोप नाही राहिनी का?
मला माहितीच होतं या दोंडाला पाहिजे तुम्हाला पोऱ्या बिगड्या असं.
तिला काय मी सांगा का लपडा करा असं?
अरे ओ मातेल बोकड्या, चार लोके नाव ठेवतील असं काय वागी राहणार.
कोणता चार लोक या का? या फक्त व्हिडिओ देख ना अशीच राहणार. आजूपर्यंत लाईक बी नाही काहीच नाही.
त्या बरोबर लाईक करतील त्यासले करणंच पडी. तू फक्त रिकामा धंदा सोड.
मी काय म्हणस, तुम्ही फक्त एक साथी पोरले भेटल्या, तुमले बराबर आवडी ती पोर. ती पोर काय अशी तशी आहे का? राणी आहे ती म्हणी राणी.
हो राणी ना पोट ना बोलाव तू ना राणीले कशी तर देखस मी तिले.
ओके लगेच बोलास मी तिले घर. Hello darling,
कोण?
मी ये ना तुना पिल्लू.
कोणता?
काय
काय नाही, बोल ना पिल्लू.
कच्चा मारना तू घर ये, आपला लगन बात होई राणी.
म्हणून ना मग लगेच.
काय मग समीर भाऊ, कसं आहे आपलं पाखरू?
दुसराच आजाद करेल.
दोंड्या नीट राय बरं.
शाबास बेटा.
नाव काय शे होतो ना? रुसनी राणी पुरी कानी बाणी.
ओ अक्का नीट बोल ना, तू होणारी वहिनी शे ना.
काय बोललो मी तिला एवढं सडल्यासारखं ताट विराय ना तर एवढं मातीना बैल बाई गाय का तू? तू काय अशी राहिनी? तुला काय शिकाड का तुला माय बापनी?
कसा न?
पोरे फसाडा ना तेन म्हणते माव मसोबा फशी गाया.
तू काय इज्जत काढायला बोलाव का तिले?
तुला भलती पडेल ती ना इज्जत. काय हो तुला स्वयंपाक येस का?
स्वयंपाक भूक लागली तर पिझ्झा आणि बर्गर मांगाडीसन खास मी. सोपं काम नाही आहे आलं.
इतकी चबर चबर काय चालस? तुला जन्म कधी व्हायचे ते सांग.
जन्म नाही, डायरेक्ट रॉयल एंट्री आपली एकतीस डिसेंबर दोन हजार पाच फ्रॉम गव्हर्नमेंट हॉस्पिटल.
अरे आई सरकारी दवाखाना पैदा व्हायची रॉयल एंट्री सांगी राणी.
दादा तुम्ही थोडा मोठा आहेत म्हणून जाऊ दिरा नो, नाही तर अशी गाई देसू ना.
काहीच वयन नाही का तुला माय बापनी? का माय बापले बी असंच बोलस का?
त्यातल्या तर तोंडवर सांगस मी, मला जन्म दिसन उपकार नाही करा.
बापरे, चांगलीच बेकार आहे नाही बिंगोटी.
लगन व्हाय ना तर सासू सासराले वाऱ्यावर उडावशी तू डायरेक्ट.
वारावर नाही, डायरेक्ट बाहेर काढ देसू मी.
काय रे ओ बोकड्या, आई अशी दावली मला ना आवडली का तुले?
हो अक्का साधी भुई आहे ती, बोलस ती फक्त, करस काहीच नाही.
मग हाव ना आमना बोकांडे बशील वर बी सांगजो भोई येती.
कशी बोकांडे पटी ती, मी नाही आहे का?
पहिले तुला बोकांडे बशी, मग असं बोकांडे बशी.
धोंड्या तू गावात बरं.
आई दलिंदर पाहिजे काय आवडली रे तुले?
काय गो नीट बोल बरं, नांदे लागन नाही म्हणावाला.
काय करशील हो तू आगाव कांडी? आई दे कप्पा, आई पोर मला अजिबात आवडली नाही राणी.
हो तात्या, तुला आवडीसन काय? तुला लग्न करणे का दिन सोबत?
धोंड्या तू नीट राह बा का, नाही तर तुला भलता आणसो. हा हाय पोर आपल्या अजिबात चालत नाही.
आप्पा मी या पोरशिवाय एक दिवस बी राहणार नाही, डायरेक्ट मरत असू.
मरण मग लगेच मी दुसरं कॅलेंडर छापिले सु.
अरे काय शे या भवानी मा?
काय शे असं तुन बावले माहित शे काय शे असं.
आपला खानदान मा अजून कोणी लव्ह मॅरेज करेल नाही.
जे आपला कांदांना कोणी करेल नाही तेच मी करीत असू.
जसं काय भलता मोठा तीर मार ना तू.
तीर नाही करसू ते ना सांगितलं लग्न करसू.
काय बा भवानी तुला बाप काय करस?
टँगो लवर शे टँगो.
म्हणजे चांगलाच प्युअर बेवडा दिखी राहना मग भाऊ.
आमना खानदान मा कोणले दारू ना ते माहित नाही.
मन बापशी काढ दिन ना मग बट्टासले
ओ बिनवयनी अवदासा तुला माय बापा काय बोलतस नाही का?
बोलतास पण मी ऐकीसन सोड देस.
काय रे ओ माझेल बोकड्या, हाय अवदासा आवडी नाही का तुले?
दीदी काय बोल नाही दिले या आप्पाने बी जवानी भरपूर मजा मारली, मन बाबानं मला बट्ट सांगितली.
तुनी बाई ना दोंड्या तुला उपटीत मारच चालाले.
मंगल भवन.